आयुष्यात कधीकधी असं काही घडतं ज्याची आपण कधी कल्पना केली नसते. तर ऐकूया आपण स्वराच्या आयुष्यात घडलेला असा एक प्रसंग. आज तिला मीटिंग संपवता बराच उशीर झाला होता. स्वरा मीटिंग संपताच तिच्या कारने मुंबई पुणे हायवेच्या रस्त्यावर निघाली. तिला पुन्हा गाठायचा होता. तसा तिच्याकरिता नवीन रस्ता नव्हताच. नेहमी मीटिंगला मुंबईला जात असायची, पण आज सकाळी ड्रायव्हर आला नाही आणि तिला एकटीलाच निघावं लागलं. सुनसान रस्त्यावर तिने कार टाकले. अचानक काही दूर जाताच वातावरणात बदल होऊ लागला. आकाशात काळोख आणि मेघगर्जना होऊ लागल्या. तिच्या मनात भीती दाटू लागली, पण हिंमत करून ती पुढे जाऊ लागली. घरी काका बघत होते वाट तिची. अरे देवा, काय हे अचानक स्वरा अजून आली नाही. भीतीपोटी ते देवासमोर दिवा लावून प्रार्थना करू लागले. माझ्या स्वराला सांभाळ देवा. बिना आईवडिलांची पोर, छोटीशी होती एक वर्षाची, तेव्हा वहिनी माझ्या पदरी टाकून गेल्या तिला. पोटच्या मुलीसारखं सांभाळलं मी. एकदा का तिचं लग्न झालं की मी थोडा मोकळा श्वास घेणार. तिच्याशिवाय कोण आहे देवा मला? तिचा सांभाळ कर रे देवा. मला स्वार्थी म्हटलास तरी चालेल. स्वराची कार ही वेगात पुढे पुढे जात होती. रस्ता वाट काही कळेना. जिकडे बघावं तिकडे काळोखच काळोख. अचानक तिच्या डोळ्यासमोर काजवे चमकल्यासारखं झालं. एक लांबच लांब काळ्या डांबरी सडकेवर दोन्ही बाजूची झाडे आणि ती एकटी, कोणी येणारा नाही आणि जाणारा नाही. हे काय, आज काय लोक घराच्या बाहेर पडली नाहीत काय? इतका सुनसान तर कधीच नसतो हा मार्ग. आज काय मला वेगळं वाटतंय. आणि तिची गाडी अचानक थांबते. गाडीचं बिन इंजिन बंद पडलं असतं. तिच्या हृदयाची धडधड वाढू लागली. फोनला सुद्धा नेटवर्क नव्हता. ती कार कारच्या बाहेर आली. वारा जोरात सू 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 आवाज करत होता आहे. फारच भयानक होतं ते दृश्य. झाडेसुद्धा जोरजोरात हलत होती, जणू काही ती स्नेहावर हसत होती. तोच काहीतरी मोठी सावली किंवा काही प्राणी असेल तिच्या अंगावर येत आहे असं तिला वाटलंय. ती सावली तिला आता कवेत घेणारच. तोच तिला कोणीतरी ओढून घेतलं. तिने डोळे घट्ट मिटून घेतले. काही वेळाने वाऱ्याचा वेग मंदावला. ती अजूनही त्याच्या मिठीतच होती, घाबरलेली, भेदरलेली. तो म्हणाला, अहो मॅडम, असंच माझ्या मिठीत राहायचं का तुम्हाला? उठा बघू, डोळे उघडा. तिने हळूच डोळे उघडले. पाहते तर समोर एक फारच हँडसम धष्टपुष्ट तरुण उभा होता. तो म्हणाला, वाट चुकला वाटतं. नाही हो, हा तर रोजचा रस्ता आहे. तो म्हणाला, हे बघा, हा जो बाजूला जाणारा रस्ता आहे तो तुमचा आहे.
खरा रस्ता आहे. या वाटेवर यावेळी कोणी येत जात नाही. ती म्हणाली, फार फार धन्यवाद तुमचे, तुम्ही मला वाचविले. हे तर माझं कर्तव्य आहे. नाव काय तुमचं? सौरभ. छान नाव आहे. मी स्वरा, पुण्याला राहते. मुंबईत मीटिंग आटोपून परत चालले होते. बरं, मी तुमची कार ठीक केली आहे. कार तुम्हाला आली का हो ठीक करता? हो, येते मला. एखादी संकटात कुणाला पाहिलं की मला असं गप्प बसवत नाही. तुम्ही मला फार ओळखीचे वाटता हो, पण आठवत नाही, कुठेतरी बघितलं मी तुम्हाला. तो स्माईल करतो. तसा मी कॉमनच चेहऱ्याचा आहे. तुमच्यासारखे फार कमी आहेत दुसऱ्यांना मदत करणारे. बरं, फार रात्र होते, तुम्ही निघा आता, मी सुद्धा निघतो. बरं, भेटा नंतर शहरात. तो तिच्याकडे प्रेमाने बघून तिला त्यांनी बाय केले. स्वरा घरी आली. काका दरवाजात वाट बघत होते. बेटा, किती घाबरलो होतो मी. देवासमोर हात जोडून बसलो होतो. माझ्या स्वराला वाचव, किती विनंती करत होतो मी. ती म्हणाली, काका आज वाट चुकले होते, पण तो कोणी आला होता मला वाचवायला. खूप तेज होते त्याच्या चेहऱ्यावर, बघितल्यासारखा वाटत होता, पण मला तो आठवत नव्हता. कोण असेल तो? काका म्हणाले, कोणी असेल बेटे, तू आता देवाला धन्यवाद कर. ती ती देवघरात गेली आणि देवासमोर प्रार्थना करू लागली. तोच ती मूर्तीकडे बघता तिला असं वाटलंय की हाच तर होता मला वाचवायला आलेला. ती म्हणाली, काका या देवघरातील मूर्तीसारखाच तो दिसत होता, तो असेल का? समाप्त. आपणास ही कथा कशी वाटली तर नक्की सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा. नेहमी हसत राहा, खुश राहा. धन्यवाद. आयुष्यात कधीकधी असं काही घडतं ज्याची आपण कधी कल्पना केली नसते. तर ऐकूया आपण स्वराच्या आयुष्यात घडलेला असा एक प्रसंग. आज तिला मीटिंग संपवता बराच उशीर झाला होता. स्वरा मीटिंग संपताच तिच्या कारने मुंबई पुणे हायवेच्या रस्त्यावर निघाली. तिला पुन्हा गाठायचा होता. तसा तिच्याकरिता नवीन.